नमस्कार, marathi rashi bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांचे काही काम पूर्ण होऊ शकते जे तुम्हाला आश्चर्यचकित करेल. स्वतःसाठी घेतलेले निर्णय अधिक प्रभावी होतील. जुने चालू असलेले वाद सोडवण्याची हीच योग्य वेळ आहे. कोणतेही ध्येय निश्चित करण्यासाठी तरुणांना अनुभवी लोकांचे सहकार्य मिळेल. आज एखाद्या वैयक्तिक गोष्टीवरून शेजाऱ्यांशी वाद होऊ शकतो, ज्यामुळे परस्पर संबंधांवर परिणाम होईल. शांततेने समस्या सोडवणे योग्य ठरेल. आजचा उपाय, आज श्री हनुमानाची उपासना करा, आत्मविश्वास वाढेल. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांचा कुटुंबासह मनोरंजन आणि खरेदीमध्ये वेळ चांगला जाईल. मित्रांसोबत किंवा सहकाऱ्यांसोबत फोनवर महत्त्वाच्या चर्चा करणे फायदेशीर ठरेल. जमीन आणि मालमत्तेशी संबंधित प्रलंबित प्रश्न सुटू शकतात. आज पैसे व्यवहार करताना किंवा गुंतवताना कागदपत्रे नीट तपासा. वैयक्तिक कामांसोबतच कुटुंबाची काळजी घेण्याकडेही लक्ष द्या. निरुपयोगी गोष्टींकडे लक्ष दिल्याने तुमच्या स्वतःच्या कामात अडथळा येऊ शकतो. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा, यश मिळेल. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांना संमिश्र परिणाम देणारा दिवस आहे. सकारात्मक राहून तुम्ही तुमचे काम चांगल्या प्रकारे पूर्ण करू शकाल. तुमची राजकीय किंवा प्रभावशाली व्यक्ती भेटू शकते. कामाचा ताण जास्त राहील. चांगले परिणाम मिळणे तुम्हाला थकवा विसरून जाईल. आज घरातील मोठ्या व्यक्तीच्या तब्येतीकडे अधिक लक्ष देण्याची गरज आहे. यामुळे तुमचे महत्त्वाचे काम अपूर्ण राहू शकते. जर तुम्ही मालमत्ता खरेदी विक्रीचा विचार करत असाल तर त्यावर पुनर्विचार करा. आजचा उपाय, आज सूर्यनमस्कार करा, आत्मबल वाढेल. कर्क राशी. आज या राशीचे लोकांची अनेक प्रकारची कामे होतील. तुम्हाला त्वरित निकाल देखील मिळतील. आज तुम्हाला मोठी कामगिरी मिळू शकते. खूप मेहनत आणि उत्साह ठेवा. प्रवास फायदेशीर ठरू शकतो. आज एखाद्यासोबत मतभेद होऊ शकतात. तुमच्या शहाणपणाने तुम्ही नातेसंबंध बिघडण्यापासून वाचवू शकता. बेकायदेशीर कामांपासून दूर राहा. चौकशी होण्याची शक्यता आहे. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा.
sinh rashi. आज या राशीच्या लोकांना कोणत्याही अडचणीत वडिलांचा सल्ला घेणे तुमच्यासाठी वरदान ठरेल. आध्यात्मिक आणि धार्मिक कार्यात वेळ जाईल, ज्यामुळे तुम्हाला आध्यात्मिक शांती मिळेल. जर तुम्ही तुमचे स्थान बदलण्याचा विचार करत असाल तर त्यावर काम करण्यासाठी हा चांगला काळ आहे. आज स्वतःला कोणापेक्षाही कमी दर्जाचे समजण्याची चूक करू नका. तुमच्या क्षमता ओळखा. जास्त शिस्तीने जगल्याने इतरांसाठी समस्या निर्माण होतात. काळानुसार तुमची जीवनशैली बदलणे महत्त्वाचे आहे. आजचा उपाय, आज देवी महालक्ष्मीची आराधना करा. kanya rashi. आज या राशीच्या लोकांसाठी घर आणि कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढतील. आपण त्यांना चांगले प्रदर्शन कराल. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळू शकतो. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी काही योजना करता येतील. आज तरुणांनी स्वतःची काळजी घ्यावी. निष्काळजीपणामुळे तुमच्या कामात अडथळे येऊ शकतात. कोणत्याही प्रकारची कागदपत्रे करताना योग्य तपासणी करा. व्यवहारात सावधगिरी बाळगा. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. तुला राशी. आज या राशीच्या लोकांची एक पद्धतशीर दिनचर्या असेल. मित्र आणि नातेवाईकांसोबत सहलीचे नियोजन करता येईल. मनोरंजन आणि आनंददायी कामांमध्ये वेळ जाईल. तुम्ही एखाद्या धार्मिक संस्थेसाठी योग्य योगदान द्याल. आज अनुभवी लोकांच्या सल्ल्याचे आणि मार्गदर्शनाचे नक्कीच पालन करा. कोणताही निर्णय घेण्यात जास्त वेळ घेतल्याने चांगल्या संधी गमावल्या जाऊ शकतात. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांना गोंधळाच्या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी मित्र मदत करतील. तुमच्या कठोर परिश्रम आणि प्रयत्नांमुळे तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. स्पर्धेत तुम्हाला कठोर संघर्ष करावा लागेल, पण यश निश्चित आहे. आज कोणालाही असे कोणतेही वचन देऊ नका जे पूर्ण करण्यात तुम्हाला अडचणी येतील. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. Dhanu Rashi. आज या राशीचे विद्यार्थ्यांच्या शिक्षण आणि करिअरशी संबंधित समस्या दूर होतील. सर्वांना आराम वाटेल. तुम्ही तुमच्या कौशल्य क्षमतेचाही पुरेपूर वापर कराल. ज्येष्ठांचे आशीर्वाद व आशीर्वाद मिळतील. आज निरुपयोगी गोष्टींवर पैसे खर्च होण्याची शक्यता आहे. तुम्हाला जमीन किंवा वाहनासाठी मोठे कर्ज घ्यावे लागू शकते. तुमची आर्थिक स्थिती लक्षात घेऊन खरेदीचे नियोजन करा. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा.
Makar Rashi. आज या राशीच्या लोकांना काही काळापासून सुरू असलेल्या व्यस्त दिनचर्येत ठणठणाट राहील. तुम्ही शांतपणे तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करू शकाल. नातेवाईकांशी संबंध दृढ होतील. तरुणांनी त्यांच्या भविष्याची काळजी घ्यायला हवी. तुमचे एक स्वप्न पूर्ण होणार आहे. आज प्रॉपर्टीची खरेदी विक्री करताना कागदपत्रे काळजीपूर्वक तपासा. यावेळी अनुभवी लोकांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष करू नका. पैशासंबंधी सर्व निर्णय स्वतः घ्या, इतरांवर अवलंबून राहू नका. आजचा उपाय, आज शनिदेवाची उपासना करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांचे कोणतेही प्रलंबित काम पूर्ण होऊ शकते. कठोर परिश्रम आणि समर्पण आवश्यक आहे. तरुणांनी नक्कीच खेळात थोडा वेळ घालवला पाहिजे. यामुळे तुम्हाला आनंद मिळेल. तुमच्या आत नवीन ऊर्जा जाणवेल. आज घराच्या व्यवस्थेकडेही लक्ष देणे आवश्यक आहे. जवळच्या नातेवाईकांशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवा. कोणतीही मौल्यवान वस्तू खरेदी करताना काळजी घ्या. खरेदी करताना बिल जरूर घ्या. आजचा उपाय, आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांनी सामाजिक कार्यात गुंतल्याने तुमचे व्यक्तिमत्व आणखी वाढवण्याची संधी मिळेल. मालमत्तेशी संबंधित कोणताही निर्णय घेणार असाल तर त्याचा गांभीर्याने विचार करा. तुमचे काम होऊ शकते. तरुणांना भविष्यासाठी केलेल्या प्रयत्नांमध्ये यश मिळेल. आज कोणत्याही मतावर विचार न करता वागू नका. यामुळे तुमचे काम बिघडू शकते. मुलांसोबतही थोडा वेळ घालवा. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.